Economics मधला सगळ्यात महत्वाचा एक नियम आहे, माहिती आहे कोणता? एंजलचा नियम. याला एंजलची वक्ररेषा म्हणजेच एंजल कर्व असं देखील म्हणतात. आता तो नियम काय आहे हे जाणण्याआधी एंजल कोण होता हे माहिती करून घेऊया. एंजलचं नाव होतं अर्नेस्ट एंजल आणि तो जर्मन अर्थतज्ञ होता. आता त्याने नियम काय सांगितला पहा. जसजसं उत्पन्न वाढत जातं म्हणजे इन्कम वाढत जातं, तसतसं प्राथमिक वस्तूंवरील खर्चाची टक्केवारी कमी होत जाते. बघा आता परत ऐका, जसजसं एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न वाढत जातं, इन्कम वाढत जातं, तसतसं प्राथमिक वस्तूंवर तो किती खर्च करतो त्याची टक्केवारी कमी कमी होत जाते. आता बघा, हे तुम्हाला कळणार नाही जोपर्यंत मी एक्झाम्पल देत नाही. एक्झाम्पल समजून घेऊ. आता समजा एक व्यक्ती आहे, तो दिवसाला 100 रुपये कमवतो. आता त्या 100 रुपयापैकी प्राथमिक वस्तूंवर म्हणजेच खाण्यावर, अन्नावर तो किती रुपये खर्च करेल बरं? अंदाजे 50 रुपये. म्हणजे कमवतो 100 रुपये, खर्च करतोय 50 रुपये. मला सांगा किती टक्के तो अन्नावर खर्च करतोय? तर 50%. कळलं हे? आता समजा त्याचं उत्पन्न वाढलं, 100चं झालं 500 रुपये. आता दिवसाला मला सांगा तुम्ही अन्नावर तो किती खर्च करेल? तो काय जास्त खर्च करणार नाही, तो 200 रुपये खर्च करेल. चला आता 500 रुपये कमवतोय, 200 रुपये खर्च करतोय. मला सांगा खर्चाची टक्केवारी किती झाली? 500चे 200, बरोबर? तर किती झाले ते? 40%. म्हणजे 500चे 40% झाले 200. 40% तो अन्नावर खर्च करतो. आता आपण अज्युम करूया त्याचं उत्पन्न वाढलं, आधी 500 होतं, आता झालं 1000 रुपये. मला सांगा तो अन्नावर किती खर्च करेल बरं? किती करेल? करून करून तो किती करेल? 300 रुपये खर्च करेल. 1000 रुपये इन्कम आहे त्याचं, 300 रुपये तो खाण्यावर खर्च करतोय. किती टक्के खर्च झाला? 30% खर्च झाला. आता त्याचं इन्कम वाढलं, समजा तो दिवसाला 10,000 रुपये कमवतोय. मला सांगा खाऊन खाऊन तो किती खाणार आहे दिवसाला? 1000 रुपयाचं खाईल, बरोबर? 10,000 कमवतोय, 1000 रुपयाचं खातोय, किती टक्केचं खातोय तो? 10%. बघा 10,000चे 10% किती झाले? 1000 रुपये. आता जर तुम्ही पाहिलं प्राथमिक वस्तू म्हणजे अन्नावर खर्चाची टक्केवारी वाढत जाते की कमी होत जाते? कमी कमी होत चालली आहे. आधी तो 50% खात होता, म्हणजे आपल्या उत्पन्नाच्या 50%चं खात होता, नंतर 40% आला, नंतर 30% आला, नंतर 10% आला. म्हणजेच टक्केवारी कमी कमी होत गेली, उत्पन्न वाढत गेलं. हेच दाखवायचं होतं एंजलला आणि हाच नियम आहे एंजलचा नियम. आणि एंजलचा नियम हा एंजलच्या कर्वने पण दाखवता येतो. तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर तो कर्व दिसत असेल. तुम्ही जर पाहत असाल उत्पन्न तर वाढतंय, पण खर्चाची जी टक्केवारी आहे, उपभोग खर्चाची टक्केवारी, ती मात्र कमी कमी होत चालली आहे. हे लेक्चर तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.